हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी बनवणार आहे इथे छान असे अंडा भुर्जी. तर मी इथे छान मोठे 2 कांदे घेतलेले आहेत आणि घाई गडबडीमध्ये जी एकदम सोपी असलेली भाजी म्हणजे की फटाफट आपल्या पोटात जाणारी चपातीसोबत भाजी म्हणजे अंडा भुर्जी. तर इथे छान मोठे 2 कांदे घेतले आहेत आता मी आणि उन्हाळ्याचे कांदे खूप छान भेटतात. तर बघा 2 मोठे मोठे कांदे घेतलेत, आता ते कट करून घेते व्यवस्थित. तर प्रत्येकजण वेगवेगळी बनवते अंडा भुर्जी. तर मी माझी पद्धत दाखवत आहे तुम्हाला. तर तुम्ही म्हणाल अंडा भुर्जी काय <laughs> दाखवायची पद्धत म्हणजे हे आहे का रेसिपी, पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, त्यामुळे मग मी तुम्हाला माझी पद्धतसुद्धा दाखवणार आहे. तर मी कशा पद्धतीने करते तर चला बघा आता. तर आता इथे घेतलेत मी 2 कांदे कापून आणि कांदे मोठे मोठे होते. तर मी आता या कांद्यासाठी घेणार आहे 6 अंडे. तर मी ही बनवणार आहे 4 ते 5 जणांसाठी अंडा भुर्जी बनवणार आहे. तर आता कढई तापलेली आहे आणि तेलसुद्धा टाकलेलं आहे मी. तर तेल गरम होत आहे. जिरं टाकलं मी थोडंसं, कोणी टाकते जिरं कोणी नाही टाकत, पण मी टेस्ट छान येते त्यामुळं थोडंसं जिरं टाकते अंडा भुर्जी बनवता वेळेस. तर जिरं छान तडतडलं की कांदा टाकून द्यायचा आणि कांदा खूप छान भाजू द्यायचा, असं एकदम जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत भाजू द्यायचा कांदा. जर आपण कांदा छान भाजू नाही दिला तर तो असा एकदम गोड गोड लागतो, त्यामुळे कांदा खूप भाजू द्यायचा, जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत भाजू द्यायचा. तर तव्यावर जर बनवली आपण अंड्याची चटणी, अंड्याची भुर्जी किंवा अंड्याची चटणी, तर ती एकदम लवकर होते आणि एकदम हे होते, खुसखुशीत होते. पण मला जास्त बनवायची होती त्यामुळे मग मी कढई घेतलेली आहे. तर बघा आता इथे लालसर होत आहे कांदा आणि जोपर्यंत कांदा लालसर होत नाही तोपर्यंत बिलकुल त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही. तर आता बघा छान लालसर झालेला आहे कांदा, म्हणजे पूर्ण भाजलेला आहे. आता मी इथे टाकलेली आहे अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच तिखट. तर मी मिरच्या कालच काढलेल्या आहे, मसाला काढला, मिरच्या काढला, मिरच्या थोड्याशाच काढल्या, पण मसाल्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, शेअर केलेला आहे, तो नक्की बघा. तर काळ्या मसाल्याचा व्हिडिओ आहे. परत चहाचा मसाला बनवला त्याचासुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तो नक्की बघा. तर आता इथे कांदा छान भाजू दिला, त्याच्यामध्ये हळद टाकली अर्धा चम्मच, 1 चम्मच मी तिखट टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तर आता इथे घेत आहे मी अंडे फोडून, की जेणेकरून आपले तिखट मीठ हळद छान असं त्या कांद्याला लागलेलं आहे. तर आता मी इथे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि 6 अंडे टाकत आहे. तर ही 4 ते 5 जणांसाठी अंडा भुर्जी बनवणार आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे की म्हणजे ज्यांना अशी खूप भूक लागली जोराची त्यांच्यासाठी तर खरंच खूप सोपी रेसिपी आहे. झटकेपट असं पोट भरते. जसं की आपण ब्रेड ऑमलेट खातो त्यांनीसुद्धा पटकन पोट भरते, तसंच हे सुद्धा आहे. चपाती जर असेल घरात बनवलेली तर पटकन अंड्याची चटणी बनवून आपण पोटभर जेवू शकतो. तर ही रेसिपी फक्त नॉनव्हेजवाल्यांसाठीच आहे, त्यामुळे प्लीज व्हेजवाल्यांनी म्हणजे कमेंट करू नये. आणि ज्यांना नॉनव्हेज आवडते त्यांच्यासाठीच आहे ही रेसिपी. तर बघा छान असं होऊ द्यायचे ते अंडे, म्हणजे एकदम व्यवस्थित चटणी होते त्याची. तर बघा आता खालून पूर्ण जे अंड्याचे हे टाकलेलं असतं आपण कांदे वगैरे सर्व आता एकदम मिक्स करायचं. आणि यामध्ये एक ट्रिक्स आहे, कोणाच्या जर असे अंड्याच्या गाठी मोठ्या मोठ्या होत असतील तर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, एकदम मोकळी मोकळी अंडा भुर्जी होते. तर आता मी इथे टाकलेलं आहे कोथिंबीर, आणि कोथिंबीर टाकूनसुद्धा थोडंसं फिरून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या आपल्या अंडा भुर्जीला कोथिंबीरची जी चव आहे ती लागेल. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा खूप छान अशी अंडा भुर्जी बनवलेली आहे मी, आणि बघून तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी आले असेल तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून खा. आणि एकदम झटकेपट होणारी, म्हणजे याच्यात काही असं वेगळं नवीन टाकायची गरज नाही आहे, जे अवेलेबल आहे तेच त्याच्यातच आपण ही अंडा भुर्जी बनवत असतो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझी तब्येत थोडी बरी नाही आहे, त्यामुळं मग आता ज्या भाज्या पटकन होतील त्याच मी मुलांना बनवून देत असते. आणि मिस्टरांनासुद्धा घाई असते थोडी ऑफिसला वगैरे जायची, तर मग सकाळी ज्या घाईमध्ये पटकन होतील त्याच भाज्या मी बनवत असते.
तर बघा किती छान अशी झालेली आहे अंडा भुर्जी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चहाच्या मसाल्याचा सुद्धा व्हिडिओ बघा आणि काळ्या मसाल्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे तो सुद्धा नक्की बघा आणि माझ्या रेसिपीसुद्धा आहेत. तर चला पटकन या मग जेवायला. तर बघा किती छान अशी अंडा भुर्जी झालेली आहे आणि चपाती. तर हा आहे सकाळचा नाश्ता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.